मंडळी नमस्कार. मंडळी, विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलैला निवडणूक होणार आहे. या अकरा जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दोन जुलैला मुदत संपली. मात्र जागा अकराच असतानाही एकूण बारा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होणार नाही हे जवळपास निश्चित झाले. मंडळी, भाजपकडून pankaja munde, परिणय फुके, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी ajit pawar पक्षाकडून rajesh vitekar आणि shivajirao garje यांनी अर्ज दाखल केला. shivsena shinde गटाकडून माजी खासदार krupal tumane आणि bhavana gawali यांनी अर्ज दाखल केले. काँग्रेसच्या वतीनं प्रज्ञा सातव यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून सचिव milind narvekar यांनी अर्ज भरलाय आणि shekapच्या जयंत पाटील यांनी देखील अर्ज भरला असून राष्ट्रवादी sharad pawar यांच्या पक्षाने त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. मात्र या सगळ्यांमध्ये विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध होणार नाही अशी चिन्ह दिसत आहेत. कारण विधानसभेमध्ये भाजपचं बळ पाहता ते त्यांचे पाच उमेदवार जिंकून आणू शकतात. राष्ट्रवादी ajit pawar आणि eknath shinde यांची शिवसेना यांच्या संख्याबळानुसार दोन दोन उमेदवार ते जिंकून आणतील असं बोललं जातंय. तर काँग्रेसकडून प्रज्ञा सातव याही जिंकतील, कारण की त्यांचं संख्याबळ तसं आहे. मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं sharad pawar यांच्या पक्षाच्या पाठिंब्यावर जयंत पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे पंधरा आणि शरद पवारांच्या पक्षाचे दहा असं आमदारांचं बळ महाविकास आघाडीमध्ये आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे दोन आमदार निवडून येऊ शकतात. त्यामुळे milind narvekar यांनी अर्ज दाखल केल्यामुळे महाविकास आघाडीच्या जयंत पाटील यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मंडळी, प्रत्यक्ष बारा तारखेला अर्थात बारा जुलैला मतदान होणार असून या निवडणुकीत आमदारांचा घोडेबाजार देखील होऊ शकतो अशा शक्यता आहेत. खरं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं जयंत पाटील यांना पाठिंबा द्यायला हवा होता अशी अपेक्षा महाविकास आघाडीकडून व्यक्त करण्यात आली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये shekapच्या जयंत पाटील यांच्याकडून रायगड लोकसभेला ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार अनंत गीते यांना मदत न झाल्याचं बोललं जातंय. त्यातूनच ठाकरे गटानं milind narvekar यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जातंय. ठाकरेंच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीमध्ये वादही निर्माण होऊ शकतात. मात्र milind narvekar यांना उमेदवारी देताना उद्धव ठाकरे यांनी विचारपूर्वकच या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. कारण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मिळालेले यश पाहता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील maha vikas aghadi यशस्वी होऊ शकते या शक्यता पाहता shivsena shinde आणि राष्ट्रवादी ajit pawar यांच्या पक्षाचे अनेक आमदार हे स्वगृही परतण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ज्या पद्धतीनं शरद पवारांनी अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत, अजित पवारांचे आमदार आमच्या संपर्कात असून ते राष्ट्रवादी आमच्यात येण्यात इच्छुक आहेत असं म्हटलं होतं. तसंच शिंदेच्या सेनेतील देखील अनेक आमदार हे ठाकरेंकडे परतण्याची शक्यता पाहता कदाचित याच परत येऊ पाहणाऱ्या आमदारांच्या ताकदीचा विचार करता ठाकरे यांनी नार्वेकर यांना उमेदवारी दिली असावी असंही बोललं जातंय. milind narvekar हे शिवसेना ठाकरे पक्षाचे सचिव आहेत. नार्वेकर हे सर्वच पक्षांसोबत त्यांचे चांगले संबंध आहेत. अगदी शिंदेच्या सेनेतील आमदार असतील, भाजपचे आमदार असतील, या सर्वांमध्ये नार्वेकर यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामुळे कदाचित या पक्षातील आमदार आपल्याला मदत करतील किंवा तशी मदत घेण्यात नार्वेकर यशस्वी होतील असंही बोललं जातंय.
जर राष्ट्रवादी ajit pawar पक्षातील आमदारांनी प्रत्यक्ष निवडणुकीत क्रॉस वेटिंग वोटिंग जर केलं तर rajesh vitekar आणि shivajirao garje या अजित पवारांच्या उमेदवारांच्या पैकी एकाची अडचण होऊ शकते आणि तेच क्रॉस झालेलं मतदान milind narvekar यांच्या पदरात जाऊ शकतं. तसंच जयंत पाटील यांना देखील ते मिळू शकतं. त्यामुळे महाविकास आघाडीचे तीन उमेदवार निवडून येतील, ते निवडून कसे येतील याबद्दलचं नियोजन हे महाविकास आघाडीकडून करण्यात येत असल्याचंही बोललं जातंय. milind narvekar यांना उमेदवारी दिल्यामुळे शिवसेना ठाकरे तसंच स्वतः उद्धव ठाकरेंची ताकद, मिलिंद नार्वेकरांचा जनसंपर्क आणि त्यांची ताकद ही नार्वेकरांना मिळू शकते असे अंदाज राजकीय तज्ज्ञ व्यक्त करतायत. मंडळी, या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख ही पाच जुलै, त्यामुळे पाच जुलैला खऱ्या अर्थाने ही निवडणूक होणार आहे का नाही याबद्दल आपल्याला कळणार आहे. निवडणूक झाली तर अपक्ष असणाऱ्या आमदारांचं मूल्य देखील यावेळी वाढू शकतं. त्यामुळे अपक्ष आमदार कुणाला मदत करतील किंवा त्यांची मदत घेण्यासाठी कोण ताकद लावणार हे देखील आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये कळणार आहे. मंडळी, या निवडणुकीमध्ये मतदानाची पद्धत ही गुप्त स्वरूपाची असते, त्यामुळे कोणत्या आमदाराने कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान केलं हे शेवटपर्यंत कळत नसतं आणि याचाच फायदा हा उद्धव ठाकरे यांचे उमेदवार milind narvekar घेणार किंवा ते घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्याचं कारणही तसंच की milind narvekar यांचे अनेक पक्षात मित्र आहेत आणि तेच मित्र या निवडणुकीत नार्वेकरांना मदत करतील अशी शक्यता धरूनच नार्वेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असावा असं बोललं जातंय. तसंच ठाकरे यांनी ही निवडणूक एक प्रकारे चॅलेंजिंग केली असून त्यांच्याकडे शिंदे गटाकडून येणाऱ्या आमदारांसाठी देखील हा टास्क अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यात आणखी एक शक्यता व्यक्त केली जाते ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे आमदार हे या निवडणुकीमध्ये क्रॉस मतदान करतील, कारण त्यातल्या अनेक आमदारांना शरद पवारांकडे परत यायचंय. जर क्रॉस मतदान झालं तर त्याचा फटका हा अजित पवारांच्या दोन उमेदवारापैकी एका उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं या निवडणुकीचं गणित हे जुळवाजुळव करण्याचे प्रयत्न करण्यात येतील. जर असं झालं नाही तर मग महाविकास आघाडीकडून जयंत पाटील किंवा milind narvekar या दोघांपैकी एकाचा पराभव होऊ शकतो असं बोललं जातंय. मात्र हे सगळं अवलंबून आहे येणाऱ्या निवडणुकीवर. बारा जुलैला ही निवडणूक होणार आहे. मधल्या काळात नेमक्या काय घडामोडी घडतात, त्याचे प्रत्यक्ष निवडणुकीत काय पडसाद उमटतात हे आपल्याला निकालातच कळेल. तुम्हाला काय वाटतं की milind narvekar यांना mahayutiचे आमदार मतदान करतील? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Kadak Baat.